नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी ते रामलिंग कावड यात्रा संपन्न. राजस्थानी युवक मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र पारीख यांच्या मार्गदर्शनाने सचिव राजीव उपाध्याय, उपाध्यक्ष शैलेश गंगवाल, कोषाध्यक्ष राजू मनियार, सहसचिव नवलकिशोर खंडेलवाल यांच्या प्रयत्नाने इचलकरंजी येथील कापड मार्केट ते रामलिंग येथे कावड यात्रा संपन्न झाली. यावेळी संजयजी बिर्ला, सत्यमजी बियाणी, पंकजजी त्रिपाठी, रामगोपालजी मालानी, दामोदरजी बाहेती अशा अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत कावड यात्रेस प्रारंभ झाला. तर चार भुजा मित्रमंडळ, खंडेलवाल युवक मंडळ, शिवराणा युथ फोर्स, ब्राह्मण युवक मंच, जाट युवा शक्ती, हॉलिडे फ्रेंड्स सर्कल या मंडळांनी महाप्रसादाचे वाटपामध्ये सहभाग घेतला होता. तर कमल किशोर खंडेलवाल, कृष्णगोपाल जोशी, राजेंद्र तोतला, राजू जोशी, गोपी किशन काबरा, कृष्ण मुंदडा, अशोक मुंदडा, दिनेश मनियार, नरेश पारीख, पंकज चांडक, पवन फोकलिया, मुकेश गर्ग, समीरसिंह रजपुते, गजेंद्र प्रजापत, अरुण तिवारी असे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी हा सदरचा कार्यक्रम पार पाडण्यास परिश्रम घेतले.
नमस्कार, मी राजस्थान युवक मंडळ अध्यक्ष राजेंद्र पारीख. आम्ही दरवर्षी कावड यात्रा साजरा करतो आणि आज चौतीस वर्ष झाले आम्हाला कावड यात्रामध्ये इचलकरंजीमधून डायरेक्ट आम्ही इचलकरंजीतून रामलिंग कावड यात्रा घेऊन लोक हजारोच्या संख्येने चालत येतात व आमचे संस्थापक अध्यक्ष श्री नंदकिशोरजी भराडिया व सल्लागार रामस्वरूपजी पुरोहित, गोपीजी चांडक हे सर्व आम्हाला यांचा सर्वांचा सहयोग मोठ्या प्रमाणात असल्यामुळे हा कार्यक्रम संपूर्ण मजेमध्ये, खुशमध्ये, बम बम भोले नावाने पार पाडला जातो. हर हर महादेव. नमस्कार.